तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्व यूट्यूबमधल्या आपल्या सर्व मेंबरला सर्वांना म्हणजे एक छोटासा ब्लॉग बनवणार आहे, भरपूर मोठा नाही, लय उशीर तुम्हाला वेट करून घेणार नाही. छोटासा ब्लॉग कशा करताय की मला एक दोन ते तीन दिवसाखाली एक कमेंट आली होती की आपला दादा कंटेंट कसा तयार करायचा आणि कंटेंट तयार केल्यानंतर व्ह्यूज व्ह्यूजवर परिणाम होऊ शकतो का, की म्हणजे भरपूर जण की बोलून व्हिडिओ असतात काही जणांचे किंवा गाण्यांमधले असं बोलून आपण करतो ना शॉर्ट वगैरे गाण्याच्या आवाजात हे तशात, तर ती कंटेंट मॉनिटाईज होईल का, की म्हणजे आपण बोललो आणि ती कंटेंट आपण जी स्वतःचा आवाज रेकॉर्ड करतो. तर पहिली गोष्ट म्हणजे मी काय म्हणतो ती नीट समजून घ्या मित्रांनो, मी काय म्हणतो ना ते नीट समजून घ्या तुम्ही. तर आपण जी बोलतो तर ती आपला कंटेंट स्वतः तयार झाला बाबा, कशाबद्दल आपण बोलतो की एखादा टेटस सांगतो की म्हणजे एखाद्याला समजून सांगतो बाबा असं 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 करायचं आहे आपल्याला, असं असं बनायचं आहे आपल्याला, ते टेटस आपला एक झाला तयार. टेटस म्हणजे एखाद्याला आपण प्रयुक्त करतो, म्हणजे शाळेत गेल्यावर सर कसं विद्यार्थ्यांना प्रयुक्त करतात तसं. आणि आपण ज्या वेळेला गाण्यावर तयार करतो, आपण गाण्यावर म्हणजे चॅनल दुसऱ्याचा असतो, आपले सॉरी सॉन्ग दुसऱ्याचं असतं, पण आपण त्याच्यावर बनवतो, तर ती टाकल्यानंतर तुम्हाला काही व्हिडिओला कॉपी क्रम येणार नाही, पण भरपूर वेळा तुम्ही तसेच जर का व्हिडिओ अपलोड जर का केले तर तुमच्या आय डीवर परिणाम होणार आहे. त्याला व्ह्यूज येत्याल, हळूहळू सबस्क्राईब पण वाढत्याल, प्रॉब्लेम तिथं नाही येणार तुम्हाला. मला सांगा, एक लाख जरी सबस्क्राईब असले तरी तुमचे ती व्ह्यूज जे एक लाख जण आहेत त्या सबस्क्राईबमध्ये, तर त्यातले तुम्हाला किती जण पसंत करतात आणि किती जण कंटिन्यू तुमचे व्हिडिओ बघतात त्याच्यावर अवलंबून आहे. यूट्यूब ज्या वेळेला एक लाख सबस्क्राईब आहेत त्यावेळेला एक लाख जणांकडे तुमचा व्हिडिओ एका सेकंदात पाठवत नाही. नीट मित्रांनो समजून घ्या, एक लाख जणांकडे का पाठवत नाही सुरुवातीला तुम्ही ज्या वेळेला लगे लगेच अपलोड केला व्हिडिओ, तर जस्ट जस्ट प्रत्येक म्हणजे सेक मिली सेकंदाला व्हिडिओ कंप्लीट तुमचा पन्नास ते साठ जणांकडे जाणार. ती मिली सेकंदाला म्हणतो काय, पन्नास ते साठ जणांकडे जाणार, आणि तिथून पुढं दुसरा मिनटं चालू व्हायला सुरू झाला की अजून पन्नास ते साठ जणांकडे जा जाणार. मग त्यातले रिस्पॉन्स किती किती जण बघते ती त्याच्यावर अवलंबून आहे. तर मी काय म्हणतो ती तुम्हाला मित्रांनो समजते का नाही मला माहीत नाही, पण तुमचं जी व्हिडिओ आहेत तर ती व्हिडिओ किती जणांपर्यंत पोचतो ती महत्त्वाचं आहे, आणि किती जण त्यातले बघतात ते पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. जर का व्हिडिओ तुमचा कंप्लीट शंभर जणांकडे पोचला म्हणून समजा, तर त्या शंभर जणांमधले किती जण बघतात व्हिडिओ ते लय महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळं तुमचे व्ह्युअर जे आहेत ना मित्रांनो, कंटिन्यू आपण कंटेंट असा तयार करायचा की एखाद्याला आपली आवड निर्माण झाली पाहिजे. आवड आता भरपूर वेळा माझं म्हणजे मी सुरुवातीला म्हणजे ब व्हिडिओ असं गाण्याचं वगैरे टाकलेलं तर ती डिलीट करून टाकले मित्रांनो. ज्या वेळेला मॉनिटायझरला आपल्याला प्रॉब्लेम येतो त्यावेळेला भरपूर मोठं संकट येतं बघा. आपण एवढं शून्यातनं वर जायचा प्रयत्न करतो आणि ती प्रॉब्लेम येतो तर भरपूरही होतो. आणि आता दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे मी थोड्या दिवस या आय डीवर म्हणजे काम करून अशा पद्धतीने व्हिडिओ टाकणार आहे. तर आपली असे जे व्हिडिओ करतो माहिती सांगण्यासाठी किंवा हे, तर ती मी चॅनल नवीन दुसरा ओपन केलेला आहे मित्रांनो. तिथं जवळजवळ आता वीस पंचवीस सबस्क्राईब झालेले आहेत सुरुवातीला, आणि तिथं व्हिडिओ पण टाकायला अपलोड केलेला आहे. त्याची लिंक किंवा ही मी आत्ताच नाही देणार तुम्हाला, अजून एक कंप्लीट एक महिना लागेल त्या आय डीला म्हणजे चांगलं ग्रो व्हायला आणि त्या I D तुमच्यापर्यंत पोचायला एक महिना. तर या I D मार्फत मला म्हणजे भरपूर काय शिकायला मिळालं, भरपूर काय. हे जे I D हे जे आधीची पण I D मित्रांनो सांगायचं म्हणजे माझी यूट्यूबची फेल गेलेली आहे. मी ह्याच आय डीला सक्सेस झालो असं नाही बघा, ह्या आय डीला सक्सेस झालो असं नाही. हे ज्या I D आधीची एक I D माझी होती, मी असंच व्हिडिओ वगैरे टाकत होतो ही ते असं, म्हणजे मला माहीत नव्हतं की यूट्यूबमधनं एवढा फायदा एवढं हे आहे. मग असंच व्हिडिओ टाकत टाकत गेलो, ती I D माझी पूर्ण त्याच्यावर जवळजवळ वीस हजारपेक्षा पण जास्त सबस्क्राईब आहेत, पण त्या I D fail गेलेले मित्रांनो. काय उपयोग नाही त्या आय डीचा, कारण की रिजेक्ट झालेली आहे ती. रिजेक्ट दोन वेळा मी अप्लाय केलं पण दोन वेळा रिजेक्ट झालेले आहे. मग विषय सोडून दिला त्या आय डीचा, नवीन I D सुरू केली ही, आणि ही आय डीला तुम्ही चांगला सपोर्ट दिला. कंप्लीट ह्या आय डीला पण एक दीड वर्ष होत आलेले आहेत मित्रांनो. मध्ये दीड वर्षामध्ये पण एक तीन ते चार महिने आपली I D बंद होती. मग दीड वर्षामध्ये तीन ते चार महिने बंद असताना परत ना अजून एकदा हाय असे चालू केली. मी व्हिडिओमध्ये ह्याच्या आधी पण सांगितलेलं मित्रांनो तुम्हाला. परत ना हाय असे कंटिन्यू चालू केली, परत ना हाय असा रिस्पॉन्स तुमचा भेटायला लागला. भरपूर जण म्हणले दादा व्हिडिओ का बंद केले, परत ना याव त्याव काय काय सांगून परत ना अजून चालू केलं. पण तिथून पुढं मित्रांनो तुम्ही सपोर्ट केला त्याबद्दल म्हणजे धन्यवाद. आपली यूट्यूबची I D तिथून पुढे चालू केल्यानंतर काही दिवसानंतर मॉनिटाईज झाली, पूर्ण प्रोसेस झाली, आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. ते पण गुड न्यूज तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये फक्त पूर्ण झालेले आहेत, फक्त ही जर राहिले. आता मी त्याचं सबस्क्राईब तुम्हाला सरप्राईज अचानक देणार आहे, ते सांगून नाही.
तर माणसाला तुम्ही दादा मस्त सबस्क्राईब दिलं, पण तुमच्या माध्यमातून झालेलं मित्रांनो, तुमचे जी म्हणजे दिलेला सपोर्ट आहे ती मी कधी विसरू शकत नाही. कारण की जे का आज आपण इथपर्यंत पोचलेलं आहे ते तुमच्यामुळं पोचलेलं आहे मित्रांनो. तुम्ही जर का सपोर्ट दिला नसता आणि टायमाला बाबा असं नाही असं असं नाही सांगितलं नसतं तर इथपर्यंत पोचलो न नसतं मित्रांनो मी. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्हाला म्हणजे कुठल्याही गोष्टीची नड पडली, नड म्हणजे दादा आम्हाला व्ह्यूज येत नाहीत किंवा काय काय एक्स वाय झेड किंवा मॉनिटाईज करताना कुठले प्रॉब्लेम आले ना, तर मी भरपूर त्यातला अनुभवलेला आहे मित्रांनो. पूर्णच्या पूर्ण माझा त्याच्यावर अभ्यास नाही, पण शंभर टक्क्यातला कंप्लीट पन्नास टक्के तर अभ्यास झालेला आहे मित्रांनो त्याच्यावर. कारण की कुठं चुकी होतात कुठं नाही काय काय सगळं मला कळून चुकलेलं आहे. आणि मी काय मोठा लय यूट्यूबर नाही मित्रांनो, तुमच्यासारखा एक छोटासाच आहे. फक्त तुमच्या माध्यमातून कुठं तरी शून्यातनं वर जायचा प्रयत्न करतो मित्रांनो. आणि तुम्ही सपोर्ट दिला तर असाच प्रयत्नातनं मी लवकरात लवकर शून्यातनं पुढं जायचा प्रयत्न करेल मित्रांनो. पण एकटा जाणार नाही, तुम्हाला साथ घेऊन जाणार मित्रांनो. जसं तुम्ही मला व्हिडिओच्या माध्यमातून सपोर्ट करताय तसंच मी पण तुम्हाला सपोर्ट करत राहील कुठल्या ना कुठल्या माध्यमातून. आणि जी काय तुम्हाला म्हणजे व्ह्यूज येत नाहीत किंवा कुठल्या कुठल्या मॉनिटाईज असतील गोष्टी किंवा हॅशटॅग किंवा थंबनेल कुठल्याही कुठंही नडू द्या मित्रांनो तुमचे, फक्त कमेंट करा, त्यावर व्हिडिओ येईल किंवा तुम्हाला त्या माध्यमातून रिप्लाय भेटेल मित्रांनो. अजूनही कुणाला कुठल्या बाबतीत शंका असेल तर मित्रांनो नक्की विचारा, नक्की तुम्हाला त्याच्यावर ऑप्शन मिळेल किंवा सोल्युशन काढून मी त्यातनं पर्याय काढून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये <laughs> एवढंच, भरपूर बोललो, बारका बारका म्हणत व्हिडिओ मोठाच होत चाललाय मित्रांनो. तर भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओबरोबर. घेऊया आता छोटासा ब्रेक. Bye bye.